नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आलेलो आहे आज अ, नांदुर्डी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, तर दीपक भाऊ निकम यांच्या शेतावर. तर आपण अ, त्यांना दिलेलं होतं बायोलॉजिकल बेसल डोस, जे की सहा बॅगांचं किट त्यांनी टाकलेलं होतं आणि कोबू अ, या पिकासाठी. तर बघू शकताय त्याची जी ग्रीनरी क्वालिटी, जवळजवळ त्यांनी मक्यासाठी पण वापरलं, त्याच्यानंतर त्यांनी अ, मागच्या वर्षापासून खत वापरता येते, तर त्यांना प्रत्येक पिकावर एकदम चांगला रिपोर्ट मिळतोय. तर हे बायोलॉजिकल बुरशीजन्य बेसल डोस जो सहा बॅगांचं किट येतं कंपनीचं, तर हे वापरल्यानंतर बघू शकताय अ, कोबू या पिकावर ग्रीनरी एकदम जबरदस्त आहे, कुठल्या प्रकारचा रोग नाही आहे आणि क्वालिटी ही टिकून आहे. आता काही काही भागामध्ये जर गेले तर अ, जो पिवळापणा असतो किंवा एकसारखा प्लॉट नसतो. आता हे जर बघितलं तर एकसारखा प्लॉट आहे. इकडे बघा तुम्ही, पूर्ण जवळजवळ किती एकर क्षेत्र आहे?
एक एकर.
एक एकर क्षेत्र आहे आणि एक एकर क्षेत्रावर हा प्लॉट आपण केलेला आहे Jay Kisan Green India कंपनीतर्फे. तर एकदम चांगल्या क्वालिटीचा कोबू प्लॉट आहे. तर आपण इतर शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India Technology कंपनीचं यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. आणि नांदुर्डी गावामध्ये अ, आपले साई संजीवनी अ, कृषी सेवा केंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली आपण राऊत पाटील यांच्या माध्यमातून यांना खत दिलेलं होतं आणि त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा. तुम्हाला आता उन्हाळी कांद्यासाठी, उन्हाळी कांदा टिकण्यासाठी व कांद्याचा ॲव्हरेज निघण्यासाठी आपण खतं दिलेले आहेत, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा आणि आमच्या Jay Kisan Green India कंपनीचे जे टेक्निकल आहे तुम्ही एकदा यूज करून बघा, तुम्हाला शंभर टक्का चांगला रिपोर्ट मिळेल. धन्यवाद.